दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही म्हणजेच ई रिक्षा फिरते वाहन दुकान मोफत उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने मान्यता दिली आहे आणि यासाठी नव्याने अर्ज पुन्हा सुरू झालेले आहेत. यासाठी अर्ज मागविण्यात आले होते, तर त्यापैकी जे व्यक्ती शंभर टक्के अपंग आहेत अशा सातशे सत्त्याण्णव व्यक्तींना या योजनेचा लाभ दिला गेलेला आहे व त्यामधून काही अर्ज अपात्र ठरलेले आहेत. तसेच जे उर्वरित अर्ज आहेत त्यांचे अर्ज दोन हजार चोवीस पंचवीसकरिता प्रतीक्षेत ठेवण्यात आलेले आहे. परंतु ज्यांनी आतापर्यंत ऑनलाईन अर्ज केलेले नाहीत त्यांना आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसकरिता नव्याने अर्ज भरण्यासाठी वेबसाईट सुरू केली आहे व त्याचे अर्जसुद्धा सुरू झालेले आहेत. तर यासाठी तुम्ही घरबसल्या मोबाईलवरून सुद्धा अर्ज करू शकता. यासाठी अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. काय काय कागदपत्र लागतात, कोणते नियम व अटी आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मी IRSHAD KHAN आपल्यासाठी नेहमीच अशी माहितीची व्हिडिओ आणत असतो. तर ऑनलाईन फॉर्म तुम्ही घरबसल्या मोबाईलवरून सुद्धा भरू शकता. मोबाईलवरून फॉर्म भरण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये गुगलमध्ये किंवा गुगल क्रोम ब्राउझरमध्ये जा, register M S H F D C पहा यानुसार सर्च करा. Register M S H F D C search केल्यानंतर बघा तुम्हाला वेबसाईट दिसेल. तर यामध्ये ही पहिली वेबसाईट आहे, या वेबसाईटवर जा. तर या वेबसाईटवरून आपल्याला फॉर्म भरायचा आहे. आता ही वेबसाईट बघा इंग्लिशमध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर मराठी करायचं असेल तर इथं वरच्या साईडला मराठी असा ऑप्शन दिलेला आहे, ह्यावर क्लिक करून तुम्ही वेबसाईट मराठीमध्ये करू शकता. त्यानंतर तुमचं फॉर्म भरण्यास तुम्हाला सोपं जाईल. आता सर्वप्रथम बघा इथं एक वरच्या रेड लाईनमध्ये एक सूचना दिलेली आहे, ते पाहून घ्या. तर ऑनलाईन नोंदणी दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू आहे. योजनेच्या लाभासाठी सन दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षात नोंदणी केलेल्या पण लाभ न मिळालेल्या दिव्यांग व्यक्तींचे अर्ज दोन हजार चोवीस पंचवीससाठी वर्ग करण्यात आले आहेत. म्हणून त्या अर्जदारांना नव्याने अर्ज सादर करण्याची आवश्यकता नाही. ज्या दिव्यांग व्यक्तींनी यापूर्वी ऑनलाईन अर्ज सादर केले नाहीत अशाच दिव्यांग व्यक्तीकरिता वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत नोंदणी पोर्टल परत एकदा सुरू करण्यात आले आहे. दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीसमध्ये पोर्टलच्या माध्यमातून नोंदणी केलेल्या दिव्यांग व्यक्तीमधून पात्र लाभार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. तर बघा ज्यांनी याच्या आधी ऑनलाईन अर्ज केलेला आहे त्यांनी अर्ज करण्याची गरज नाही. ज्यांनी आतापर्यंत कोणतेच अर्ज केलेले नाही त्यांनाच हा फॉर्म भरायचा आहे. तर वेबसाईट उघडल्यानंतर बघा इथं योजनेबद्दल असा एक ऑप्शन दिलेला आहे. तर इथं ओपन करून तुम्ही जी जी आरसुद्धा वाचून घेऊ शकता. दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान म्हणजेच mobile shop online e vehicle उपलब्ध करून देण्याबाबत हा शुद्धीपत्रक शासन निर्णयानुसार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी हा जी आर आलेला आहे. तर अर्ज करण्याच्या आधी बघा इथं नोंदणी फॉर्म भरण्यासाठी सूचना दिलेली आहे, ते थोडक्यात पाहून घ्या.
यामध्ये याच्या अटी शर्तीसुद्धा दिलेल्या आहेत. तर ह्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशी एक पी डी एफ ओपन होईल. ह्यामध्ये बघा सूचना दिलेल्या आहेत. तर सर्वप्रथम या योजनेच्या अटी व शर्ती काय थोडक्यात जाणून घ्या. त्यामध्ये बघा, अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. अर्जदाराकडे दिव्यांगाचे प्रमाणपत्र चाळीस टक्के किमान असावे. त्यानंतर अर्जदाराकडे दिव्यांगाचे यू डी आय डी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदाराकडे दिव्यांगाचे U D I D card असणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, अर्जदाराचे वय एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते पंचावन्न या वयोगटात असावा. त्यानंतर मतिमंद अर्जदाराच्या बाबतीत त्यांचे कायदेशीर पालक अर्ज करण्यास सक्षम असतील. दिव्यांग अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा अधिक नसावे. त्यानंतर लाभार्थी निवड करताना जास्त दिव्यांगत्व असलेल्यास प्रथम प्राधान्य दिले जाईल. त्यामुळे निवडीचा क्रम हा अतितीव्र दिव्यांगत्व ते कमी दिव्यांगत्व या क्रमाने राहणार आहे. त्यानंतर बघा, जे अतितीव्र दिव्यांगत्व असणारे व्यक्ती आहे त्यांना वाहन चालविण्याचा परवाना त्यांचा नाकारला असल्यास अशा परिस्थितीत देखील परवानाधारक नसलेल्या अतितीव्र दिव्यांग व्यक्तींच्या बाबत सोबतच्या साय ई स्कॉट सहाय्याने फिरता मोबाईल व्यवसाय करण्यास प्राधान्य दिले जाईल. त्यानंतर बघा, अर्जाच्या वेळेस अर्जदाराने सर्व अटी मान्य असल्याचे तसेच संबंधित वाहनाची योग्य ती काळजी घेण्याचे बंधपत्र साबत सादर करणे आवश्यक राहील. त्यानंतर जिल्हानिहाय लाभार्थ्याची घोषणा दिव्यांगाच्या संख्येच्या प्रमाणात केली जाईल. त्याच्यानंतर पहा, अर्जदार हा शासकीय किंवा निमशासकीय किंवा महामंडळ याचा कर्मचारी किंवा इतर कोणत्या मंडळाचा कर्मचारी नसावा. या योजनेसाठी अर्ज करणारा अर्जदार जर दिव्यांग वित्त व विकास महामंडळाचा कर्जदार असेल तर तो थकबाकीदार नसावा. आणि शेवटची अट बघा, राज्यातील इतर कोणत्याही योजनेअंतर्गत मोफत ई व्हेकल प्राप्त झालेल्या दिव्यांग अर्जदारास सदर योजनेअंतर्गत लाभ देण्यास अपात्र ठरविण्यात येईल. आता त्यानंतर बघा, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत. त्यामध्ये पहिलं बघा, अर्जदाराचा फोटो लागणार आहे. त्याच्यानंतर अर्जदाराची सही. त्यानंतर बघा, जातीचा दाखला जर ओपनमध्ये असेल, ओपन कॅटेगरीमध्ये खुला प्रवर्गामध्ये असेल तर जातीचा दाखला लागणार नाही. त्याच्यानंतर बघा, आदिवास प्रमाणपत्र हे सर्वांसाठी आवश्यक आहे. त्याच्यानंतर निवासी म्हणजे तुमच्या पत्त्याचा पुरावा लागणार आहे. त्याच्यानंतर अपंगाचे म्हणजे दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र. त्यानंतर बघा, U D I D certificate किंवा U D I D card ते तुम्हाला आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं एक ओळखपत्र पाहिजे आणि बँक पासबुकाचे पहिले पान म्हणजे तुम्हाला बँक पासबुकसुद्धा लागणार आहे. तर पहा, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आता आपल्याला मुखपृष्ठावर यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, इथे नोंदणी करायचा असा एक ऑप्शन दिलेला आहे, इथं क्लिक करा. आता बघा, आपल्याला एक ते सात स्टेप आपल्याला पूर्ण करायचे आहे. त्यामध्ये पहिला स्टेप आहे बघा, वैयक्तिक माहिती. त्यामध्ये सर्वप्रथम मोबाईल नंबर टाका. त्याच्यानंतर तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली बघा, तुमचा यू डी आय डी क्रमांक टाकायचा आहे. हे तुमच्या यू डी आय डी कार्डवर असते किंवा यू डी आय डी प्रमाणपत्रावर सुद्धा असते. त्याच्यानंतर तुमची बघा इथं एक ईमेल I D टाकायची आहे.
ईमेल I D टाकल्यानंतर इथं पुढे जा असा ऑप्शन एक आहे, ते इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा इथं लाभार्थ्याचे पहिले नाव लिहायचे आहे, त्याच्यानंतर वडिलाचे नाव किंवा पतीचे नाव, त्याच्यानंतर लाभार्थ्याचे आडनाव लिहायचे आहे, त्याच्यानंतर आईचे पहिले नाव लिहायचे आहे, फर्स्ट नेम लिहायचं आईचं. त्याच्यानंतर बघा आईचे पतीचे नाव म्हणजे वडिलाचे नाव लिहायचे आहे, त्याच्यानंतर आडनाव लिहायचे आहे. ते झाल्यानंतर बघा खाली जन्मतारीख निवडा असा ऑप्शन आहे, तर जन्मतारीख घ्यायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर इथं तुमचं वय ऑटोमॅटिक कॅल्क्युलेट होईल. आता खाली यायचं आहे. आता बघा इथं तुमचं जेंडर टाकायचं आहे, स्त्री पुरुष. त्याच्यानंतर तुमचं रक्तगट टाकायचं आहे, ते इथं योग्य ऑप्शनवर क्लिक करायचं आहे फक्त. आता त्यानंतर बघा इथं तुमच्या जातीचा प्रवर्ग टाकायचा आहे, तर तुमच्या तुमची जात ज्या प्रवर्ग प्रवर्गामध्ये मोडते ते योग्य ऑप्शन निवडा. बघा मराठीमध्ये कॅटेगरी समजत नसेल तर एकदा सांगतो, इतर मागासवर्गीय म्हणजे हे ओ बी सी आहे, त्याच्यानंतर अनुसूचित जाती म्हणजे एस सी, त्यानंतर अनुसूचित जात जमाती म्हणजे एस टी, त्याच्यानंतर बघा विमुक्त जाती म्हणजे व्ही जे, त्यानंतर भटक्या जमाती ब म्हणजे एन टी बी, त्याच्यानंतर एन टी सी आणि एन टी डी असे हे ऑप्शन आहे. आणि जे ओपनमध्ये आहेत त्यांच्यासाठी पहिला ऑप्शन आहे सर्वसाधारण. जे ओपनमध्ये आहे त्यांना कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायची गरज नाही, किंवा जे लोक बघा कास्टमध्ये आहेत त्यांना इथं क्लिक केल्यावर इथं जात प्रमाणपत्र अपलोड करा असा ऑप्शन येईल, तर इथं क्लिक करून तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर यानंतर बघा तुम्हाला वाहनाचा प्रकार निवडायचा आहे, तुम्हाला कोणते वाहन पाहिजे, मालवाहतुकीसाठी पाहिजे किंवा फळे आणि भाजीपाला विक्रीसाठी पाहिजे, आईस्क्रीम विक्रीसाठी पाहिजे किंवा प्रवाशांसाठी पाहिजे किंवा अदर कशासाठी पाहिजे, ते तुम्हाला ऑप्शन इथं तुमचं योग्य घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा तुमची वैवाहिक वैवाहिक स्थिती घ्यायची आहे, लग्न झालेलं आहे की नाही झालेलं आहे. तर बघा इथं जर तुम्ही विवाहित असाल तर इथं तुमच्या पत्नीचे किंवा पतीचे पूर्ण नाव टाकायचे आहे. त्याच्यानंतर अविवाहित असल्यास इथं तुम्हाला सरळ तुमच्या लाभार्थ्याच्या पालकाचं नाव टाकायचं आहे किंवा जे व्यक्ती त्या अपंग व्यक्तीला सहाय्य करते त्याचे नाव तुम्हाला टाकायचे आहे. त्याच्यानंतर पालकाचा किंवा सहाय्यकाचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा लाभार्थ्याचे सहाय्यकासोबत किंवा पालकासोबत नाते कोणते आहे ते निवडायचे आहे, वडील आहे, आई आहे किंवा इतर आहे. ते झाल्यानंतर बघा अर्जदाराची शैक्षणिक पात्रता किती आहे, म्हणजे किती शिक्षण झालेलं आहे, प्राथमिक आहे किंवा माध्यमिक शाळेपर्यंत शिकला किंवा उच्च माध्यमिक शिकला किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर ते तुमचं योग्य ऑप्शन घ्या, किंवा अशिक्षित असेल तर लास्ट ऑप्शन बघा ते ऑप्शन तुम्हाला घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर बघा इथं एक समोर ऑप्शन आहे पुढे जा, तर इथं क्लिक करा. आता त्याच्यानंतर बघा तुमचा इथं सध्याचा पत्ता टाकायचा आहे, आधार कार्डनुसार पत्ता टाका. त्याच्यानंतर तुमच्या गावाचा पिनकोड टाका. त्याच्यानंतर बघा आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तर इथं तुम्हाला होय ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर बघा इथं होय ऑप्शन गेल्या घेतल्यावर तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे, तर इथं चूज फाईलवर क्लिक करून अपलोड करा. त्यानंतर बघा तुमचं राज्य निवडायचं आहे, महाराष्ट्र. त्यानंतर बघा तुमचा जिल्हा कोणत्या विभागामध्ये मोडते ते विभाग योग्य ऑप्शन घ्या. ते ऑप्शन घेतल्यानंतर बघा इथं जिल्ह्याची लिस्ट ऑटोमॅटिक येईल, तिथं तुमचा योग्य जिल्हा निवडा. त्यानंतर तालुका घ्या आणि गावाचं नाव टाका. गावाचं नाव टाकल्यानंतर बघा इथे एक ऑप्शन दिलेला आहे, कायमचा पत्ता व सध्याचा पत्ता सारखा आहे. जर सारखा असेल तर होय बटनावर इथं तुम्हाला राईट करायचा आहे, नसेल तर राईट करू नका आणि खाली वेगळा असेल तर वेगळा टाईप करून टाकायचा आहे. आता त्यानंतर बघा तुम्हाला तुमच्या पत्त्याचा पुरावा द्यायचा आहे. तर त्यामध्ये एवढे डॉक्युमेंट आहे. तर त्यामध्ये आधार कार्ड तुम्ही अपलोड करू शकता, driving licence, light bill, passport किंवा टॅक्सचे रिसिप्ट किंवा वोटर I D कार्डसुद्धा अपलोड करू शकता. तर तुमच्याकडे जे आहे ते अपलोड करा. त्याच्यानंतर पुढे जावर क्लिक करा. आता इथं तुम्हाला दिव्यांगत्वाची तुमची माहिती द्यायची आहे. तर इथं बघा सर्वप्रथम तुम्हाला दिव्यांगाचं प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर इथे विचारलेलं बघा आपल्याकडे यू डी I D क्रमांक आहे, तर इथं बघा कायमचा आहे की तात्पुरता आहे ते तुमच्या कार्डनुसार योग्य ऑप्शन घ्या. त्याच्यानंतर बघा तुमचे अपंगाची टक्केवारी किती आहे ते तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर तुमचा अपंगाचा प्रकार घ्यायचा आहे, तुम्ही कोणत्या अपंगाच्या प्रकारमध्ये मोडता. त्याच्यानंतर बघा तुमचं तुम्ही जन्मताच दिव्यांग आहे का ते ऑप्शन दिलेलं आहे. जर जन्मतः असेल तर इथं येस करायचं आहे. बघा जन्मतः दिव्यांग असेल तिथं तुम्हाला नो करून केव्हापासून तुम्हाला हे दिव्यांगत्व आले आहे ते तुम्हाला त्याची तारीख द्यायचं आहे. तर त्यानंतर बघा दिव्यांगत्वाचे क्षेत्र तुम्हाला निवडायचे आहे, म्हणजे तुम्ही शरीराच्या कोणत्या भागाहून अपंग आहे ते तुमच्या सर्टिफिकेटवर सुद्धा दिलेलं आहे, तसं ते सर्टिफिकेटनुसार बरोबर टाका. त्यानंतर पुढे जावर क्लिक करा. आता त्याच्यानंतर बघा तुमची रोजगाराची स्थिती तुम्हाला द्यायची आहे. तर तुम्ही सध्या नोकरीला आहे की बेरोजगार आहे ते तुमचं ऑप्शन घ्यायचं आहे. त्यानंतर पहा आपण सरकारी कर्मचारी आहात का ते निवडायचं आहे. त्यानंतर तुमचं दारिद्र्य रेषेबद्दल माहिती द्यायची आहे. तर तुमचं जे रेशन कार्ड आहे ते त्याचे योग्य ऑप्शन घ्या. त्यानंतर बघा तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे, दहा हजारपेक्षा कमी आहे किंवा दहा हजार ते एक लाखापर्यंत आहे किंवा एक लाख ते अडीच अडीच लाखापर्यंत आहे किंवा अडीच लाखापेक्षा जास्त आहे, तर योग्य तुमचं ऑप्शन घ्यायचं आहे. तर जे अडीच लाखापेक्षा जास्त आहे ते अपात्र आहेत, तर त्यापेक्षा कमी घ्या तुमचं जे योग्य आहे ते. त्यानंतर पुढे जावर क्लिक करा. आता तुम्हाला इथं तुमचं ओळखपत्र द्यायचं आहे. तर यामध्ये बघा एवढे ऑप्शन आहे, यापैकी एक तुम्ही देऊ शकता. वोटर I D आहे, पॅन कार्ड आहे, पासपोर्ट आहे, जॉब कार्ड आहे, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन, आधार कार्ड, तुमचं योग्य ऑप्शन घ्या आणि इथं अपलोड करा. इथं ओळखपत्र क्रमांक बघा आपण आधार कार्ड घेतलं म्हणून ऑटोमॅटिक आलेलं आहे. दुसरं घेतलं तिथं तुम्हाला टाईप करायचा ऑप्शन येईल, ते तुम्ही टाईप करून टाका. त्यानंतर बघा इथं बँक खात्याचा तपशील द्यायचा आहे. तर सर्वप्रथम इथं तुमच्या पासबुकवरला नाव टाका, त्यानंतर खाते क्रमांक टाका, त्याच्यानंतर बँकेचे नाव टाका. त्यानंतर इथं तुम्हाला I F S C code टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं तुमची बँक ज्या गावात आहे तिथलं शाखेचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्या शाखेचा कोड टाकायचा आहे. आता त्याच्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या पासबुकाचे पहिले पान अपलोड करायचं आहे, तिथे क्लिक करून अपलोड करून घ्या. पासबुक आपल्या अपलोड केल्यावर बघा इथे एक ऑप्शन दिलेला आहे, आपणास कोणता व्यवसाय करायला आवडेल, तर ते तुम्हाला इथं ऑप्शन घ्यायचं आहे. तर खाद्यपदार्थ विक्रीसाठी घ्यायचा आहे किंवा स्वतंत्र व्यवसाय टाकायचा आहे किंवा किरकोळ व्यापार करायचा आहे किंवा अन्य कोणता व्यवसाय करायचा आहे किंवा प्रवाशांच्या वाहतुकीसाठी पाहिजे तर किंवा इतर करायचं असेल तर तुम्ही अदर ऑप्शन घेऊ शकता, ते तुमच्या आवडीनुसार घ्या. त्यानंतर बघा इथं पासपोर्ट तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. तिथे चूज फाईलवर क्लिक करून तुम्हाला पासपोर्ट फोटो तुमचा अपलोड करून घ्या. त्यानंतर इथं सही अपलोड करायची आहे. सही अपलोड केल्यानंतर पुढे जावर क्लिक करा. आता बघा इथं एक घोषणापत्र दिलेलं आहे, ते घोषणापत्र पूर्णपणे वाचून घ्या. त्यानंतर बघा योजनेच्या श शर्ती व अटी पुन्हा एकदा तिथं दिलेल्या आहे, तर हे अटी व शर्ती पुन्हा एकदा वाचून घ्या. वाचून घेतल्यानंतरच इथं होय बटनावर क्लिक करा. तर अटी व शर्ती तुम्हाला मान्य असेल तर इथं बघा आता इथं समोर पुढे एक ऑप्शन दिलेला आहे, तर इथं क्लिक करायचं आहे. आता इथं क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी पाठवा असं एक ऑप्शन आला, तर इथं क्लिक करा, मोबाईलवर ओ टी पी जाईल. ओ टी पी टाकल्यानंतर इथं ओ टी पी तपासा, इथं क्लिक करा. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमचा फॉर्म आता फायनल सबमिट करायचा आहे, तर इथं सबमिट करा असं एक बटन दिलेलं आहे, इथं क्लिक करा. तर बघा आता तुमची नोंदणी यशस्वी झालेली आहे. तर तुमचा अर्ज क्रमांक आणि बाकी माहिती तुम्हाला एस एम एसद्वारे आणि ईमेलद्वारे पाठवली गेलेली आहे. तर हा अर्ज क्रमांक नोट करून ठेवा, ह्यावरून तुम्ही तुमचा फॉर्म चेक करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मी IRSHAD KHAN PATHAN आपल्यासाठी अशीच माहितीची व्हिडिओ आणत असतो.